ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. संजय मामा शिंदे यांच्या पराभवामागील चार महत्त्वाची कारणे, यामुळे संजय मामा झाले माजी आमदार. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम कदम आपल्या महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. यात भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या महायुतीने मोठे यश मिळवले आहे. तसेच महाविकास आघाडीचा धुव्वा उडवलेला आहे. त्यात अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यामध्ये सोलापूर जिल्ह्यात देखील काही विद्यमान आमदारांना पराभूत व्हावे लागले. विशेष म्हणजे निवडणुकीपूर्वी महायुतीत असणारे पण ऐनवेळी अपक्ष लढणारे त्यातील एक महत्त्वाचे नाव म्हणजे संजय मामा शिंदे यांचे यांचे याच चार कारणामुळे संजय मामा शिंदे यांचा पराभव झाला आणि त्यांची आमदारकी गेलेली आहे. ती नेमकी कोणती कारणे आहेत ती जाणून घेऊ नये. करमाळा विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार नारायण आबा पाटील यांना शहाण्णव हजार एक्क्याण्णव मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांना ऐंशी हजार सहा मते मिळाली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार दिग्विजय बागल यांना चाळीस हजार आठशे चौतीस मते मिळाली. यात थेट सामना झाला तो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नारायण आबा पाटील विरुद्ध अपक्ष संजय मामा शिंदे यांच्यात आणि सोळा हजारांपेक्षा जास्त मतांनी नारायण आबा पाटील यांनी संजय मामा शिंदे यांचा पराभव करत पुन्हा एकदा आमदारकी मिळवलेली आहे. कोणत्या चार कारणामुळे संजय मामा शिंदे यांना आमदारकी गमवावी लागली ते जाणून घेऊया. त्यामध्ये पहिलं कारण आहे अपक्ष लढल्याचा फटका बसला. विशेष म्हणजे निवडणूक लागण्याआधी संजय मामा शिंदे हे महायुतीमध्ये अजित पवार यांचे राष्ट्रवादी समर्थन करत होते. मात्र निवडणूक लागल्यानंतर त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्याचा देखील या निवडणुकीत फटका बसल्याचा परिणाम झाला. कारण संजय मामा शिंदे हे जर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार असते तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेचा उमेदवार नसता आणि स्वतः एकनाथ शिंदे हे देखील प्रचारासाठी करमाळ्यात आले नसते. त्यामुळे अपक्ष निवडणूक लढल्याचा पहिला फटका बसला. दुसरा मुद्दा, दोन उमेदवार असल्याचा फटका बसला. निवडणुकीपर्यंत महायुतीत असणारे संजय मामा शिंदे यांनी अचानक महायुतीतून न निवडणूक लढवता अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ऐनवेळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आपला उमेदवार विधानसभेच्या रिंगणात उतरू लागला. त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार दिग्विजय बागल यांना चाळीस हजार आठशे चौतीस मते मिळाली. त्यामुळे थेट संजय मामा शिंदे यांचे असणारे मताधिक्य घटण्यास दोन उमेदवार असल्याचा देखील फटका बसला. विशेष म्हणजे जर संजय मामा शिंदे महायुतीचे उमेदवार असते तर महायुतीचे सर्व नेते त्यांच्या पाठीशी उभे राहिले असते. मात्र अपक्ष लढल्यामुळे कोणत्याही बड्या नेत्याने त्यांना साथ दिली नाही. मात्र ऐनवेळी अजितदादा पवार यांनी संजय मामा शिंदे यांना मतदान करण्याचे आवाहन केलं, मात्र त्याकडे मतदारांनी देखील पाठ फिरवल्याचे पाहायला मिळाले. तिसरा मुद्दा, अजितदादांच्या राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली असती तर निकाल वेगळा लागला असता. विशेष म्हणजे राष्ट्रवादीतील फुटीनंतर संजय मामा शिंदे यांनी अजितदादा पवार यांचे समर्थन केलं होतं. त्यामुळे ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू होती. मात्र त्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने मोठं यश संपादन केलं असून महाराष्ट्रात एक्केचाळीस आमदार निवडून आणण्यात अजितदादांना यश आलेले आहे. त्यामुळे कदाचित अजितदादा जर करमाळ्यातून संजय मामा शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले असते आणि त्यांनी राष्ट्रवादीची उमेदवारी जर संजय मामा शिंदे यांनी घेतली असती तर करमाळ्यातून पुन्हा एकदा संजय मामा शिंदे हे आमदार झाले असते. मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादीची उमेदवारी न घेण्याचा देखील फटका संजय मामा शिंदे यांना बसल्याचे पाहायला मिळत आहे. चौथा मुद्दा, लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळाला नाही. महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकीत बहुतांश उमेदवारांना व महायुतीच्या प्रमुख उमेदवारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा झाल्याचे मिळत आहे. विशेष म्हणजे यंदा महायुतीची उमेदवारी संजय मामा शिंदे यांना नसल्यामुळे त्यांना देखील लाडक्या बहीण योजनेचा फायदा मिळाला नसल्याचे पाहायला मिळत आहे. कारण बहुतांश उमेदवारांना लाडक्या बहिणींनी भरभरून मते दिली आणि त्यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. मात्र संजय मामा हे महायुतीचे उमेदवार नसल्यामुळे त्यांच्याकडे देखील पराभव होण्याची वेळ आलेली आहे. विशेष म्हणजे या चार कारणांमुळे संजय मामा शिंदे हे विधानसभा निवडणुकीत विजयी होण्याऐवजी पराभूत झालेले आहेत. तर काही चुकीच्या निर्णयामुळे संजय मामा शिंदे यांना माजी आमदार होण्याची वेळ आलेली आहे. वेळेत जर काही निर्णय घेतले असते तर संजय मामा शिंदे हे आज करमाळ्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार म्हणून निवडून आले असते. मात्र घेतलेल्या काही चुकीच्या निर्णयामुळे त्यांना पराभूत व्हावे लागलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.